बुलढाणा जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्री अख्खं गाव साखर झोपेमध्ये होतं आणि रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या घरात पती पत्नी लहान मुलगा झोपलेले होते. आणि मध्यरात्री पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या भयंकर घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. कारण ही घटना अशी की बुलढाणाच्या मातोळा तालुक्यातील वाघजाळ या गावात मध्यरात्री घरामध्ये असणारं कुटुंब गाढ झोपेत होतं. त्याचवेळी ह्या घरावर सशस्त्र दरोडा पडला. मध्यरात्री दरोडेखोर आत शिरले. दरोडेखोरांनी पती पत्नीसह मुलाला मारहाण करत दोन लाखाचे सोने व वीस हजारांचा ऐवज लुटला. मारहाणीमध्ये कुटुंबातील चौघेही गंभीर जखमी झाले. रक्कम घेऊन दरोडेखोर पसार झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस फौजफाटासह गावात दाखल झाला आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. पोलीस स्टेशनच्या जवळच असलेल्या गावात दरोडा पडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान दिवाळीमध्येही मातोळा शहरात चार ते पाच ठिकाणी घरफोड्या झाल्या होत्या. त्यातील अद्यापपर्यंत आरोपी सापडले नाहीत. अशातच आता पुन्हा एकदा दरोड्याची घटना घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण होत आहे.